इकडं सुकं खोबरं आणि ओलं खोबरं जे आहे ते ग्रेव्हीसाठी आहे. त्याच्यानंतर आज परत अख्खा मसूर पण भिजवत ठेवलं आहे. इकडे कोथिंबीर कट केले. तर पहिली ऑर्डर आपल्याला आलेले डिश सिस्टीममध्ये चिकन अंडी हाफ, त्याच्यावर चपाती आहेत. संध्याकाळचे 4:30 वाजलेत आपल्याला ही ऑर्डर आली आता गावाकडची चिकन थाळी. तर आज आले तर बाहेरचे जे बाळूमामाला वगैरे जातात तेच, ते सोडून ग्राहक होणं थोडंसं कठीणच आहे. बघू लागले तर ते काय अपडेट तुम्हाला मिळतीलच. आज सकाळी थोडंफार ग्राहक होतील असं वाटलं होतं, ते पण जेमतेम झालं आहे. म्हणजे आजच्या दिवसाचा खर्च निघेल, पगार पाणी एवढापर्यंत झाला असेल. संध्याकाळी जो होईल तो एक्स्ट्रा सेल असणार आहे आपल्याला. मित्रांनो, सकाळचे 9:30 वाजलेत आम्ही आलो हॉटेलमध्ये. आवरावरी चालू आहे. बाजार वगैरे घेऊन आलो येतानाच. अजून मला जायचं आहे मुरगुडला मार्केटला, महत्त्वाचं जे आहे ते. बाकीचं किरकोळ बाजार इथून तिथून घेऊन आलो आहे. सेटअप वेटअप लावायचं आहे ते आल्यानंतर, मार्केट घेऊन आल्यानंतरच बाकी जेवणाची तयारी पण करायची आहे. आता चालू मी मार्केट आणायला, त्याच्यानंतर मग आल्यानंतर मग जेवण वगैरे बनवायला सुरुवात करायची. ग्राहक संध्याकाळी सॉरी दुपारी 1 वाजल्यानंतरच लागू शकतात. नाश्त्याचं वगैरे काय आयटम ठेवलेलं नाही आहे, फक्त जेवणच चालू ठेवणार आहे. आणि शक्यतो 1च्या पुढे म्हणजे तोपर्यंत आपलं जेवण वगैरे होतं आणि मार्केट पण तोपर्यंत मी घेऊन येऊ शकतो, काय अडचण नाही आहे. चिकनची ऑर्डर दिली आहे, चिकन येईल एक अर्ध्या तासामध्ये. त्यामुळे आता पहिला शाकाहारी जेवण करूया, आणखी मग मांसाहारीला सुरुवात करायची. आणि शिवंश पण आहे, रविवार आज सुट्टी त्याला, तो आला आहे तिकडे हॉटेलवरती. शिव हाय कर, त्याचा मूड नाही आज सकाळपासूनच. हे आपण आता मांसाहारी रश्श्यांसाठी तीळ जिरं वगैरे काढून ठेवलं आहेत. हे तिकडं जे खोबरं आहे ते ओलं खोबरं ते पण काढून ठेवलं आहे, कट करून ठेवलं आहे. मिक्सरलाच लावायचं आहे कारण वेळ खूप झाला आहे आणि गडबड भरपूर आहे. या बाजूला इकडे खडा मसाले काढून ठेवले तर रस्से मारण्यासाठी. इकडे सुकं खोबरं आणि ओलं खोबरं जे आहे ते ग्रेव्हीसाठी आहे. त्याच्यानंतर आज परत अख्खा मसूर पण भिजवत ठेवलं आहे. इकडे कोथिंबीर कट केले. आणि हे आपलं जे ग्रेव्हीसाठी लागणार आहे काजू आणि मगज, तीळ जिरं वगैरे ते सर्व बॉईल करून गाळ्यात ठेवले चाळणीमध्ये. हा आपण इकडे आपला चपातीसाठीचा अट्टा लावून ठेवला आहे. आज तंदूर चालू नाही आहे दिवसाला, चपाती आहेत. इकडं आपण चिकन शिजवत ठेवलं आहे, 1 किलो चिकन ठेवलं आहे, जास्त नाही ठेवलं कारण आज जास्तीत जास्त शाकाहारी जेवण जाण्याची शक्यता आहे. स्टॉक काटायचा, रस्सा मारायचा, लागलं तर बॅकअपला चिकन आहे आपल्याकडं बॉईल करायचं आहे. तर मित्रांनो 1 वाजून 56 मिनटं झालेत. अमावस्या सुरू आहे पण गाड्या वाड्या जास्त नाहीत. अजून मी बोर्ड लावला नाही कारण जेवण आपलं आता तयार झालं आहे. आज ग्रेव्ही असल्यामुळे बरंचसं जेवणाला उशीर झाला आहे. आता हा बोर्ड लावतो, त्याच्यानंतर सेटअप पण आहे लावायचा. आज स्टाफ कोणी बोलवलेला नाही आहे, मी संध्याकाळी सगळ्यांना याला सांगितलं आहे.
कारण गर्दी होईल नाही होईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इकडे जास्तीत जास्त आपला जो स्टाफ आहे तो पार्ट टाईम जॉब करतो आपल्याकडे. सकाळी त्यांचं दुसरीकडे कामं असतात, त्याच्यामुळं शक्यता कमीच असते की ते येणं. सो आता आम्ही आहे दोघेजण, काय होईल ते ग्राहक आपण हँडल करायचे. दिवसाचं ग्राहक थोडं कमीच असतं. आणखीन अमावस्या म्हणून आज ग्राहक जास्त होईल असं काय वाटत नाही. म्हणजे बाहेरची एकंदरीत वर्दळ बघून खूपच शांत वातावरण आहे बाहेरचं. आणि अशा गरमीच्या दिवसात भयानक हीट वाढले, असं लोकं थांबत नाही सहसा जेवायला, कुठेतरी शांत जागीच थांबतात. आणि आजकाल पहिला अमावस्या दिवशी ग्राहक हे जे यायचं आदमापूरला जास्त हॉटेलमध्ये जेवायचे खायचे, पण आता ते घरातून काही ना काहीतरी आणतात. त्याच्यामुळं आता ह्या रस्त्यावरती जर एक चक्कर मारली तर तुम्हाला बऱ्याच जागी झाडाखाली शांत सावलीमध्ये जेवत्याली लोकं दिसतात. तर पहिली ऑर्डर आपल्याला आलेले डिश सिस्टीममध्ये चिकन हंडी हाफ, त्याच्यावर चपाती आहेत. तर हा आता आपण डिशसाठी कांदा लिंबू कापून ठेवला आहे. बाकी प्लेट्स वगैरे बाहेर लावलेले आहेत टेबलला. तर आपली डिश तयार झाल्यानंतर ते त्यांना सर्व करायचे.
तर ही चिकन हंडी बनवायला चालू आहे. ग्राहकांची मागणी आहे की थोडीशी पातळ ग्रेव्ही द्या, त्यांना घट्ट नको आहे, त्यामुळे थोडंसं पातळ केलं आहे. ही आपली चिकन हंडी जास्त एकदमच पातळ झाल्या कारणानं ही हंडी पूर्ण भरून आले, नाही तर एवढी भरून येत नाही, थोडीशी कमी असते ह्याच्यापेक्षा. तर ही आपली चिकन हंडी सर्व्हिससाठी तयार आहे आणि त्यांच्यावर चपात्या आहेत त्यांच्या. तर बऱ्याच दिवसानंतर आपल्याकडे ही गावाकडची चिकन थाळीची ऑर्डर आली, ते आता बनले, पिकअपसाठी रेडी आहे. हे चपात्याच आहेत आपल्याकडे आज.
तर 7:30 वाजलेत. आपण जेवण टाकलेलं आहे हॉटकेसमध्ये. संध्याकाळी जेवण आपलं कंप्लीट झालं आहे. डाळ बॅकअपसाठी आता शिजत ठेवले आहे. बाहेरचे ग्राहक जसं दाल तडका दाल फ्राय मागतात, त्याच्यासाठी डाळ ठेवले आहे. जर ऑर्डर आली तर आपण ती बनवून देऊ शकतो. हे आपलं रोटीचं गोळं बनवून ठेवलं आहे थोडंफार. हा आपला बॅकअपचा अट्टा इकडे आहे. तंदूर अजून एक 10-15 मिनटामध्ये येईल रोटी मारण्यासाठी. बाहेरचा रिसेटअप केलेला आहे. सकाळी सेटअप लावला होता, आता थोडंफार अजून सेटअप लावायला चालू आहे. ॲक्च्युली थोडंफार अजून आहे, पाण्याचं गिळ्या वगैरे लावायचं आहे. हा टेबलवरती ग्लास वगैरे लावायचे आहेत. लाईट्स वगैरे ऑन केले आहेत. आता हे पाणी चालू केलेलं होतं, भरायला चालू होतं. कूलर चालू केला होता. आज पाणी थंड आहे. सकाळी ग्राहक जास्त नाही झाले, जेमतेम झाले ठीकठाक. त्यांना थंड पाणी मिळालं, खुश झाले ते, कारण गरमी भरपूर होती आणि त्यावेळेमध्ये रेग्युलर पाणी आपलं थंड मिळालं तर बरंच होईल. आता गाड्या आहेत म्हणजे जितक्या पाहिजे तशा नाही आहेत. अमावस्या संपलेली आहे, त्याच्यामुळे आता किती ग्राहक होते ते बघू.
तसं ग्राहक आपल्याला काल झालं, अमावस्येचं जे ग्राहक होतं ते काल रात्री आपल्याला झालं बऱ्यापैकी. आज शक्यता कमीच आहे आणि आज जागर आहे बऱ्याच गावातला, आणखी माही उद्या यात्रा जेवण आहेत उद्या, त्याच्यामुळे आज लोकलचं ग्राहक अपेक्षित नाही आहेत, मला होऊच शकत नाहीत, कारण प्रत्येकाचा जागर आहे आणि उद्या जेवणाची तयारी, त्याच्यामुळे सहसा कोणी येणार नाही लोकलचं. तर आज आले तर बाहेरचे जे बाळूमामाला वगैरे जातात तेच, ते सोडून ग्राहक होणं थोडंसं कठीणच आहे. बघू लागले तर ते काय अपडेट तुम्हाला मिळतीलच. आज सकाळी थोडंफार ग्राहक होतील असं वाटलं होतं, ते पण जेमतेम झालं आहे. म्हणजे आजच्या दिवसाचा खर्च निघेल, पगार पाणी एवढापर्यंत झाला असेल. संध्याकाळी जो होईल तो एक्स्ट्रा सेल असणार आहे आपल्याला, आणखीन व्हायला तर पाहिजेच, कारण उद्या त्याच्यानंतर बुधवारपर्यंत शक्यता आहे की ग्राहक खूपच कमी होणार आहेत. आणि एक वेळेला माहीत झाल्यानंतर बरंचसं ग्राहक धाब्याला जाणं, नॉनव्हेज करणं थोडंसं टाळतं. एक 8 दिवस तरी धाब्याला बिझनेसला मार बसू शकतो. आता मागच्या वेळेला मी ज्यावेळी यात्रा इथल्या चालू होतं त्यावेळेला माझं हॉटेल इथे नव्हतं, तिकडे होतं मुदाळ त्याच्या साईडला. आणि तिकडे ज्यावेळी यात्रा चालू होतं त्यावेळेला ग्राहक बरेचसे कमी, म्हणजे 8 दिवस पूर्ण शांततेत होता. जायचं, थोडंसं लिमिटेड जेवण मारायचं, आणखीन बसायचं, थोडंफार ग्राहक येतील नाही येतील मग परत घरी जायचं. आणि त्यावेळी माझ्याकडे फुल स्टाफ होता, त्यावेळेला स्टाफ कमी आहे, पण बघू ग्राहक थोडेफार तरी व्हायला पाहिजे. ते आता बाहेरचेच जे बाळूमामाच्या दर्शनासाठी जात आहेत ते ग्राहक आले तरच, नाहीतर लोकलचे थोडेसे कमीच होणार आहेत. बाकी बघू काय होतील ते अपडेट तुम्हाला मिळणारच. जेवण लिमिटेड ठेवलं आहे, बॅकअप ठेवला आहे, जर ग्राहक वाढले अचानक तर आपण बॅकअप ठेवला आहे. नॉनव्हेजचा एवढासा जास्त बॅकअप नाही आहे, पण व्हेज जेवणाचा बॅकअप भरपूर आहे. व्हेज जेवण कितीही आलं आपल्याकडं आज, आपण कोणालाही परत पाठवत नाही आहे, तसा बॅकअप करून ठेवला आहे. पण नॉनव्हेजचं जेवण मी लिमिटेडच ठेवलं आहे, कारण जर आज बिझनेस नाही झाला नॉनव्हेजचा तर उद्या तर होणारच नाही, कारण उद्या यात्रा आहे, जेवणं आहेत, त्याच्यामुळे मी नॉनव्हेजला थोडा हात आवरला आहे, पण व्हेज आपल्याकडं भरपूर मिळेल, बघू. आणि जास्तीत जास्त आता देवदर्शनाला गेलेले मंडळी शाकाहारीच जेवतात, त्याच्यामुळे थोडंफार शाकाहारी जेवण वाढवलं आहे.
संध्याकाळच्या ऑर्डरीला सुरुवात झाली. पहिली आपल्याकडं आहे या 3 स्पेशल व्हेज ऑर्डर ही तयार झाले. त्यानंतर आपल्याकडे चिकनची ऑर्डर आली. आता आपल्याकडे चिकन कमी आहे, 3 थाळीची ऑर्डर आहे, ते त्यांना ॲडजस्ट करून दिले, त्यांना सांगितले तसं. याच्यामध्ये आपण बाकीचे आयटम थोडे वाढवलं, चिकन 65चे वगैरे पीस वाढवून दिलेत त्यांना. नेक्स्ट ऑर्डर आपल्याकडं परत शाकाहारी ताटं आहेत, हे त्यांचे ताटं लावायला चालू आहेत. एक अंडा करी आहे आणि 3 स्पेशल व्हेज आहेत. ही स्पेशल व्हेज तयार झाले, अंडा करी अजून लावायची आहे.
12 वाजून 9 मिनटं झाले तर आता किचनची क्लोजिंग झालेली आहे, बाहेरची क्लोजिंगला सुरुवात केली. बाकी आज बिझनेस जेमतेम झाला आहे, असा अमावस्याला होतो असा एवढा जास्त असं म्हणणार नाही, एक दोन एक दोन टेबल असे लागत होते.
असं रेस्टॉरंट भरलं असं नाही. असो झाला तो बिझनेस ठीकच झाला. सकाळी पण चालू होतं हॉटेल आणि आत्ता पण. बाहेरचा खर्च निघून गेला, अंगावरती काय नाही पडलं, लॉसमध्ये नाही आहे, प्रॉफिटमध्ये आहे, जास्त नाही पण आहे. बाकी कसं असतं की एखाद्या वेळेला बिझनेस कमी झाला आणि इन्व्हेस्टमेंट केलेली सगळी अंगावर पडली किंवा त्याचा खर्च नाही निघाला, रेंट निघाला नाही त्या दिवशी आणि पगार नाही निघाला, तर थोडंसं कठीण होतं. पण आता बरेच दिवस झालं आपलं तसं काय होत नाही आहे. जो खर्च आहे, बाकीचा सगळा एक्सपेन्स आहे तो तर निघतोयच. आज अमावस्या दुपारी संध्याकाळी काहीतरी संपली असल्या कारणानं आणि काल संध्याकाळी 6 वाजता अमावस्या लागली, त्याच्यामुळं बरेचसे भक्तमंडळ काल रात्री आले आणि सकाळपर्यंत निघून गेलेत. त्याच्यामुळे आज ग्राहक म्हणावं तसं झालं नाही, पण ठीक आहे, जे झालं ते ठीकच. आज बिझनेसचं मी जसं मगाशी म्हटलो की अंगावरती पडला नाही. हा ॲक्च्युली जर माझ्याकडं किचनचा स्टाफ असता, म्हणजे वस्ताद जेवण करणारा आणि रोटी मारणारे वस्ताद जर असते तर हा बिझनेस कधीच परवडणारा नाही आहे. म्हणजे एवढा कमी बिझनेस हा परवडणारा नाही आपल्याला, कारण आपलं मार्केट जे आहे आणि ते सॅलरी एक्सपेन्स आहे तो मॅच होत नाही. बाकी गाव ठिकाणी थाळीचे रेट्स खूप कमी आहेत. तुम्ही आता जे शहरातून व्हिडिओ बघतायत त्यांचं थाळीचे रेट मध्यंतरी बरेच लोकांनी मला कमेंट करून सांगितलं की इतके इतके पदार्थ आणि इतके थाळीचे रेट आहेत, ते त्यांना त्यांच्या शहरी भागानुसार परवडणार आहे. आणि ॲक्च्युली कॉस्टिंगचं म्हणालात तर इथे चिकन जसं किलो आहे तसं तिकडे पण त्याच किलोने भेटतं. बाकी आट्टा तंदूरचा जसं मला या 50 किलो ज्या रेटनं भेटतो पुण्यामध्ये सुद्धा, कोल्हापूरमध्ये, मुंबईमध्ये सुद्धा त्याच रेटनं भेटतो. जे मटेरियल आहे त्याचा एक्सपेन्स काही जास्त अपडाऊन होत नाही, जेमतेम असतो. सॅलरी निश्चितच थोडीफार वाढते, पण तुमच्या आता आमची 150 रुपयाला चिकन थाळी येते, तिकडे 220 रुपये, 250 रुपये, 270 रुपये, 300 रुपये अशा थाळ्या आहेत. तर त्यांना ते आमच्यापेक्षा डबल, म्हणजे याच्यामध्ये बरंचसं त्यांचं मी जर 15% त्याच्यामध्ये एका चिकन थाळीमध्ये जर फायदा घेत असेल तर ती जवळपास 40-45% निश्चितच फायदा घेत असणार आहेत. गाव ठिकाणी रेट्स वाढवून चालत नाहीत. आम्हाला 150 ते 170, 180पर्यंत चिकन थाळी आता करू शकतो, पण त्याच्यावरती रेट जाऊ शकत नाहीत. मग जर एकदमच प्रॉफिटमध्ये पाहिजे असेल हा व्यवसाय तर शहरात केलेला खूप बरा पडतो आहे. बाकी आज कोल्हापूरचे एक गृहस्थ आले होते, त्यांनी पहिल्यांदा जेवण जेवले. त्यांनी कोणतरी सजेस्ट केलं होतं, आपल्या इकडे ते बार वगैरे आहे तिथं गेले होते, ते तिथून सजेस्ट केलं होतं इकडे जायला, जेवण चांगलं आहे म्हणून. ते आले, जेवण जेवले, गावाकडची चिकन थाळी ऑर्डर केली होती, त्यांना जेवण आवडलं खूप. स्तुती केली त्यांनी. ते सांगत होते हेच हॉटेल ह्याच क्वालिटीचं जेवण जर कोल्हापूरमध्ये भेटलं असतं तर लोकं आडवी पडली असती तुमच्या हॉटेलवरती, इतकी गर्दी झाली असती. माहिती नाही मला तिथं एवढी गर्दी होईल नाही होईल, कारण लोकं सांगतायत क्वालिटी वगैरे छान आहे, पण बिझनेस अजून पण इकडे उठत नाही आहे जसा पाहिजे तसा. म्हणजे जसं मुद्दा त्याच्यामध्ये माझा बिझनेस होता तसा तर अजिबातच नाही आहे. असो आता मी जागा इकडून शिफ्ट करायचा विचार तर केलेलाच आहे आणि त्याच्यासाठी मी जागा पण बऱ्याच बघितलेत. एक दोन जागा आहेत ज्या फायनल करू शकतोय, पण अजून पण सगळं मार्केटचं वगैरे किंवा बाकी तिथं आपल्याला जे हॉटेलचं साहित्य लागणार आहे ते आहे का नाही, स्टाफ वगैरे वर्कर वगैरे भेटतात का नाहीत, किंवा तिथलं वातावरण कसं आहे, या सर्व गोष्टींचा विचार करून एकंदरीत मगच आपण शिफ्ट करणार आहोत हॉटेल. बाकी आजचा व्हिडिओ मी इथे संपवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखी चॅनलवर इथे नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.